हे एवढे खुबे भेटलेत, त्यामध्ये ही आहे काढई.
काढी.
बघा कशी काढाई असते बघा. हा नदीचा मासा आहे. याच्यामध्ये पण काही जाती असतात का? आपल्या भातामध्ये जाती असतात तशा. आता नमस्कार मंडळी, मी अमित रासम maadhyamyt या आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. तर मंडळी गुड मॉर्निंग. आणि सकाळीच आता मी उठून चाललो आहे आमच्या काकांच्या शेतावरती, ज्या ठिकाणी त्यांनी ऊस लावला आहे. ऊस लावला म्हणजे ते पहिले आपण गेलो होतो छोट्या काकांचं शेत होतं ते ऊसाचं. आता इकडे आहेत ते आमचे मोठे काका आहेत, त्यांनी देखील इथे ऊस लावला आहे आणि त्या ऊसाच्या इथे जाणार आहे आता मी. चला तर मग तुम्हाला पण दाखवतो कसं ऊसाची शेती केलेली आहे, जसा ऊसाचा मळा आहे.
काय करताय हो?
हे आहे आमचं मोठ्या काकांचं ऊसाचा मळा आणि त्यातील हे शेत आणि हे आमची माई.
व्हिडिओ काढता.
आमचे काका कुठे गेलेत फिरायला.
गेले पाय पडू, पाय पडू दाखवू गेले.
ह्या ह्या सगळ्या ठेवूया, नाही तर परत आणि म्हणते.
तर मंडळी आता आपण आलेलो आहोत नदीतील खुबे काढायला. बघूया नदीमध्ये किती खुबे भेटतात आपल्याला. तर आता आम्ही खुबे शोधतोय आणि आमचा निलांबर पण आला आहे. खुबे काढण्यासाठी आपल्याला पाण्याच्या आतमध्ये तळाला जायला लागतं. हे काय खुबे आमच्या ह्या नदीमधनं आणलेले आहेत खुबे. आता सगळं ह्या डबक्यातलं थोडं पाणी सुकत चाललंय आणि आमचे बंधुराज इथे मासे राबतायत आणि मासा गावला पण आहे. काय आहे?
शेंगटी.
हे बघा, शेंगटी. हे बघा शेंगटी आहे.
आणि शेंगटी.
वैतर बघ, वैतर कापडाच्या बुडी रवले ते सगळं.
मीठ ठेवलं कापड.
थांब थांब जरा.
खाल्याने बगड्याने दोन शेंगटे वाले.
हे बघा दोन भेटलेत.
अरे होतं रे काहीतरी काय माहिती आता काय तो होता तो बघलं नाही आलेलो तो.
गेलो काय नाही, मी कापडाकडे माझं लक्ष होतो. वरती सगळी पिचाट गेली ती बघ,
ते बरं आहे ते.
ठीक आहे, अकडे दाखव, अकडे दाखव.
हो तकडे तकडे बाबू
ते बघलंय मी तर. वरती ढेकळो असतो रे
काय रे वाळे बिळे असतील, वाळे खवळो काहीतरी असतं.
काय परत उलटी
बहिणी ते मगाशी ठेवलं
ठीक आहे,
मगाचे उतरत.
अकडे ह्याच्यात ठेव सावळेत. काय नाही गावलेलं
बघा ही नवीन टेक्निक आहे, जाळं बिळं काय नाही, हा कापड आहे, कापडामध्ये आपण मासे पकडतोय. बघा, भेटला शेंगटी, चार शेंगट्या भेटल्या. वैतो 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 पुढे जा पुढे जा.
आहे ना संजू, तकडे असा.
हा
ते दगडे मोटरी एवढे कशा मारताना मोटरीकडे बघ कशी उड्या मारते.
हे बघा, दिसतंय का तुम्हाला? हो, कसे बारीक बारीक मासे आहेत, ते उड्या मारतात.
तो काहीतरी एक मासो हात सा- सावळेत ठेव ना सोन्या. हो बघ. आता जाऊन काय जातले.
हा बघा, हा बघा, याला खवळा मासा म्हणतात. तिकडे टाक.
सगळे ठेव, सावळेत ठेव.
अरे तो टनाटन उड्या मारता बघ.
एक, थांब थांब थांब. दोन. ठीक आहे.
मंडळी, हे बघा, हे जे दिसतंय तुम्हाला शेंगांसारखं ते आहे खाच खुजली. ह्याला आमच्या कोकणात कुवले म्हणतात. अंगाला लागली तर दिवसभर खाज सुटत राहते. ह्या शेंगा असतात असे त्याला आणि आतमध्ये बिया असतात त्याला. ह्या शेंगा जेव्हा पिकतात त्याला वरती बारीक बारीक असे केसासारखं येतं आणि ते अंगाला लागलं खाज येते अंगाला. मंडळी, हा बघा, हा ऊसाचा तरवा म्हणा थोडक्यात. हे ऊसाचे असे कोंब रुजत घातलेले आहेत आणि त्याची आता लागवड करणार आहे आपण.
नाही मोडा म्हटलं मास्तर इथं ठीक आहे. एक मोडलेलो नाही.
तर हे असं चांगलं व्यवस्थित भिजलं का ते व्यवस्थित कुपळलं जातं. त्यासाठीच आपण त्या डबक्यामध्ये मोटर लावलेली आणि टाइमपास म्हणून दोन चार मासे पण भेटले आपल्याला.
जेव्हा असं याच्या सकट काढायचं, चिखला सकट ठेव. बावत नाही तर ठेवलास की नंतर बावत.
ती जमीन चांगली उंबळाक होईना ती.
अरे हे आम्ही गोंते घातलो खाली.
खाली गोंते घातला.
हम्म, आणि गोंतींवर आता त्याच्यावर माती घातलेली आहे. आम्ही दाखवते तुला. हो, हो, हो. असं पिशवी अंतरलेली आहेत.
वा, हे अशा प्रकारचे खता खताच्या पिशव्या टाकलेल्या आहेत खाली आणि त्याच्यावरती माती टाकून ते ऊसाचे कोंब लावलेले आहेत, जेणेकरून ती मुळं जमिनीत जाणार नाही, त्या त्या पोत्यांवरच राहतील आणि काढायला पण सोयीस्कर होईल.
थांब आता थांब दाखवतो. हे बघ. हं.
हे बघा, असं पोतं आहे खाली, हे बघा, म्हणजे त्याची मुळांना काय दुखापत होत नाही रोपांच्या.
उन्हात ठेवतो संध्या.
ट्रेमध्ये ती रोपं भरलेत आणि आता मेन ऊसाच्या मळ्यात नेणार आणि तिकडे त्याची लावणी करणार आज. बघा, आता ऊसाला पाणी लावलेलं आहे, चालू काम, ऊसाला पाणी लावण्याचं काम चालू आहे. बघा, ही छोटी छोटी अशी रोपं आहेत आणि ह्या इथे आमचे मोठे काका आहेत, ती रोपं लावत आहेत. तर रोपं कशी लावतात ती बघूया आपण. किती अंतरावर एक रोप लावायचं असतं?
साधारणतः सहा इंच.
सहा इंचावर.
हम्म.
ऊसाचं पीक म्हणजे वर्षाचं पीक ना, एक वर्ष जातं.
वर्षाचं. हम्म.
तर हे अशी रोपं लावलेली आहेत. याच्यामध्ये पण काही जाती असतात का? आपल्या भातामध्ये जाती असतात तशा?
हां,
आता हे आपण कुठली जात लावतोय?
आम्ही लावतोय नव्वद सत्तावन्न.
नव्वद सत्तावन्न नंबर आहेत म्हणजे याच्यात.
हम्म. नंबर आहे का ब्याण्णव झिरो पाच.
हां,
हा.
आणि ते असे मोठे कणकासारखे जाड होतात ती कशी जात?
शाहू.
शाहू काळे होतात ते ना ऊस.
हम्म. त्या जाती निरनिराळ्या आहेत आणि जमीनमानावर त्याचा रोप बांधला जातो.
अच्छा, म्हणजे जमिनीला कुठलं चांगलं पीक देईल त्यावर.
का काळ्या जमिनीवरती ना ते झाड रोप होतात.
हां,
आपल्याकडे ठराविक जाती झाड होतात.
अच्छा. असे ऊसाचे खंडके मारतात आणि ते ऊसाला जे डोळा डोळ्याचा भाग असतो ते जमिनीमध्ये रुजत घालतात, मग त्याला कोंब येतात आणि त्याची ही अशी रोपं करून अशा प्रकारे ऊसाची लावणी केली जाते. आपण मगाशी बघितलं ना, जिकडनं रोपं काढली आपण, तसं आहे. म्हणजे ऊसापासूनच ऊसाची निर्मिती करायची. मगाशी आपण जिकडनं जी आणली कुपळून ती रोपं लावण्याचं काम चालू आहे आता, आणि त्याबरोबर पाणी लावायचं सुद्धा काम चालू आहे. जमीन नरम असेल तर रोपं लागायला सोपी जातात. पाणी व्यवस्थितरित्या जमिनीमध्ये फुगवायचं आणि त्यानंतर सहा सहा इंचावरती रोपं लावायला चालू करायचे. हा बघा, सगळीकडे कसा ऊसाचा ऊस लावलेला आहे. आणि इकडे कोकणामध्ये कसं नुसता ऊस लावला म्हणजे झालं नाही, त्याच्याकडे लक्ष पण द्यायला लागतं. रानटी जनावरं देखील आहेत किंवा घरची काही जनावरं, गाई म्हशी ते आतमध्ये घुसू नयेत यासाठी पण लक्ष ठेवावं लागतं आणि रोपांची काळजी पण घ्यावी लागते. आणि हा आमचा जवळपास आठ ते नऊ एकरामध्ये ऊस लागलेला आहे. बऱ्यापैकी तोडून गेलेला आहे ऊस, काही बाकी आहे आणि काही ठिकाणी लागवड देखील चालू आहे. हे एवढे खुबे भेटलेत, कारण खुबे जास्त काही भेटले नाहीत. आणि हे सकाळी पकडलेले मासे आहेत. त्यामध्ये ही आहे काढई, बघा कशी काढाई असते बघा.
काडी.
हा नदीचा मासा आहे, मला काढाई म्हणतात. आणि
गोळशी म्हणतात त्याला.
ही गोनशी, हे बघा.
हे बघा, हे सकाळीच पकडलेलं आपण जायच्या आधी. आणि हे बाकीचे मळियानी आहेत ना,
ही
हा मळिया मासा आहे. आणि
कवळा
हा बघा, हा खवळा आहे,
वातात गावत नाही म्हणा.
हा खवळा मासा. हे गोड्या पाण्याचे मासे आहेत.
ती ह्या काय आणि
ही आहे दांडाळी, याला दांडाळी म्हणतात.
दांडा.
हे बघा, ही दांडाळी असते ना, याला असा पट्टा असतो. आणि ही आहे वाळ्याची पात, एकदम बुळबुळीत मासा असतो, हातात भेटत नाही.
वळे भात.
बघा वेटिंगला बसलेले मेंबर बघा माशासाठी. मंडळी, आपण आजच्या ह्या व्हिडिओमध्ये पाहिलं ऊसाच्या मळ्यात केली जाणारी usachilavni, नदीवरची धमाल मस्ती आणि तिथून मिळालेले काही नदीवरचे मासे. नदीच्या माशांची मी रेसिपी ह्या व्हिडिओमध्ये दाखवू नाही शकलो, पण तुम्हाला नदीच्या माशांची रेसिपी पाहायची असेल तर तुम्हाला पुढचा व्हिडिओ आपला येणारा पाहावा लागेल, त्यामध्ये मी नदीच्या माशांची रेसिपी दाखवणार आहे. तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला तो कमेंटमध्ये नक्कीच सांगा. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन ऑलवर क्लिक करा, ज्यामुळे येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. आणि मागील व्हिडिओ जर पाहिले नसतील तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, ती जाऊन चेक करा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि भेटूया पुन्हा एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत रजा द्या. Take care, good bye.